फेस trimmer ने कशा प्रकारे चेहऱ्यावरचे केस काढून टाकायचे किंवा फेस trimmer ने कशा प्रकारे अपर लिप्स करायचे, फेस trimmer ने कशा प्रकारे आयब्रोज करायचे, हेच आज तुम्हाला मी सांगणार आहे. कारण एका ताईंनी ना मला कॉमेंट केली होती की तुम्ही फेस trimmer ने कशा प्रकारे आपण आपल्या चेहऱ्यावरचे केस काढू शकतो हे आम्हाला दाखवा. सो मी जो फेस trimmer वापरते किंवा मी कशा प्रकारे केस रिमूव्ह करते, ज्या वेळेला मला खूप घाई असते, मला असं वाटत असतं की त्याने पटकन काढून होऊन जातो आणि स्मूथली ते काढून होतात, तर त्या सगळा डेमो तुम्हाला मी दाखवणार आहे. ते कशा प्रकारे मी करते ते दाखवणार आहे, कुठला फेस trimmer मी वापरते दाखवणार आहे. आणि हे सगळं अफोर्डेबल आहे. तुम्ही कोणत्याही एजचे असाल, म्हणजे समजा तुम्ही 16 नंतर म्हणजे 10वीच्या नंतर जर तुम्ही असाल ना, तर तुम्ही हा प्रोडक्ट वापरू शकता, बिनधास्त वापरू शकता. काही काळपटपणा वगैरे वापरल्यावरती होत नाही. सो तुम्हाला मी सगळं आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला, पण त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर मेक शुअर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि केलं असेल तर thank you so much. मला ना एका ताईंनी कॉमेंट केली होती की आम्हाला फेस trimmer वापरून दाखवा, फेसवरती कशा प्रकारे चेहऱ्यावरती केस असतात ते trimmer ने आम्ही कसे रिमूव्ह करू शकतो बरं, किंवा फेस रेझरने कसे रिमूव्ह करू शकतो बरं, ते सगळं आम्हाला दाखवा आणि ते इलेक्ट्रिक असायला हवं. म्हणूनच हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर सगळ्यात पहिलं म्हणजे जर तुम्हाला अशा प्रकारचे कुठलेही व्हिडिओ बघायचे असेल, काही तुम्हाला डाऊट असतील, काही माझ्याकडून सजेशन हवं असेल तर मला नक्की कॉमेंट करून सांगा की कशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील किंवा नेक्स्ट व्हिडिओ मी कशा प्रकारे आणायचा. तर सगळ्यात पहिलं आपण आता सुरुवात करूया. मी तुम्हाला इथे दाखवते जो मी फेस trimmer इथे वापरते किंवा मी कुठला फेस trimmer वापरते दाखवते. हा आहे ब्लॉलेसचा battery operator eyebrow trimmer shaver for ladies. So हा आयब्रो trimmer आहे, सोबतच हा फेस trimmer देखील आहे. खूप सुंदर असा हा trimmer येतो आणि हा 2 in 1 trimmer येतो. अशा प्रकारे ह्याच्यामध्ये प्रोडक्ट आहे. तो प्रोडक्ट कोणता आहे ते देखील तुम्हाला मी दाखवते. सो जो प्रोडक्ट आहे तो अशा प्रकारे आहे आणि इथे ह्याला हा पॉइंट मिळतो जो आपण दाबल्यावरती आपले केस रिमूव्ह व्हायला सुरुवात होतात, म्हणजे like button type. Okay, so अशा प्रकारे आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला दोन सेक्शन येतात. एक म्हणजे तुम्ही ह्याला ओपन केलं, इथे जो छोटा पॉइंटर आहे तो आयब्रोजचा असतो आणि माझ्याजवळ इथे मी काढून ठेवलाय तर हा जो मोठा पॉइंटर आहे तो आपल्या फेसचा असतो. आता इथे ना मी आयब्रोज केलेले नाहीये, तुम्ही बघू शकता माझे आयब्रोज थोडे जास्त वाढलेले आहेत. सो मी आज तुमच्यासाठी ह्यासाठीच वाढवलेत कारण मला तुमच्यासोबत हे शेअर करायचं होतं. म्हटलं आज तुमच्यासोबत शेअर करून घेऊया जेणेकरून तुम्हाला देखील समजून जाईल की हे कशा प्रकारे वापरायचं आहे. सगळ्यात पहिलं मी तुम्हाला सांगते, तुम्ही कुठलाही फेस trimmer किंवा कुठलाही फेस रेझर वापरताय, पहिलं म्हणजे आपला फेस वॉश व्यवस्थित करून घ्यायचा. छान फेस वॉश केला असेल तरच हे वापरायचं, कारण आपल्या चेहऱ्यावरती घाण असेल तर त्या आपले जो फेसचा आपण ट्रिम करतो त्यानंतर जे केसांचे जे छिद्र असतात त्याच्यामध्ये घाण जाऊन तुम्हाला काहीतरी वेगळं परिणाम होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे छान फेस क्लीन करून घ्या.
आधी एक मॉइश्चरायझर तुमच्याजवळ कुठलंही असेल तर ते लावून घ्यायचं आणि त्यानंतर ह्याला वापरायला सुरुवात करायची. कारण काय होतं, हे जे आपण वापरतो त्यावेळी ती जागा जी आहे ती जागा आपली कोरडी पडते आणि कोरडी पडल्यावरती थोडेसे त्याच्यामध्ये झाले निर्माण होऊ शकतात किंवा तिथे कोरडीनेस म्हणजे त्वचा मृत त्वचा असते किंवा तुम्ही म्हणू शकता तिथे खूप ड्रायनेस येऊ शकतो. त्यामुळे मॉइश्चरायझर करून घ्या, नंतर हे वापरायला सुरुवात करा. आता काय काय जणांची त्वचा कोरडी नाही पडत, खूप ड्राय स्किन असेल तर हे करू शकता. ड्राय नसेल, ऑइली स्किन आहे तुमची, नॉर्मल आहे तर तुम्ही मॉइश्चरायझर नाही लावलं तरी चालतं, फक्त फेस वॉश करायचा आणि बसायचं आणि हे करायला सुरुवात करायची. आता कसं करायचं आहे तर ह्या पॉकेटवरती इथे दिलेलं आहे बघा, हे काय काय यूज केलं जातं, कशासाठी यूज केलं जातं, सगळं इथे लिहिलेलं आहे. आणि ह्या पॉकेटमध्ये काय काय मग दाखवते. एक तर हा येतो असा, हा असा प्रकारे हा येतो. त्यानंतर तुम्हाला एक एक्स्ट्रा असं ब्रश येतं. त्यानंतर तुम्हाला एक चार्जिंगसाठी हा पॉइंटर येतो आणि ब्रश क्लीन करण्यासाठी तुम्हाला हा ब्रश क्लीन्झर येतो. आता हा ब्रश जोडायचा कसा हे सगळं तुम्हाला आता मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवते.
तर हे आहे त्याच्यासोबत आलेलं काही किट. एकतर हे व्हाईट कलरमध्ये तुम्हाला जे भेटतंय ते आहे trimmer आणि त्यासोबतच हे काही प्लग येतात जे मोठ्या ह्याचे असतात किंवा छोट्या ह्याचे असतात. जे तुम्ही आयब्रोज जे असतात ना, आयब्रोज trimmer वेगळा असतो. आता इथे तुम्हाला मी डेमो करून दाखवते. आता जो फेस trimmer आहे जो मोठावाला येतो त्याने आपण नॉर्मली अशा प्रकारे केस काढू शकतो. आता मी तुम्हाला दाखवते बघा, इथे छोटासा एक तेवढासाच मी सेक्शन घेतला आहे आणि तेवढ्याच भागामध्ये मी ते केस काढून दाखवते. सो तुम्ही बघू शकता एवढेसे केस जे आहेत ते गेलेले आहेत. आता सेम ह्याला आपण बदलूया आणि ह्याच्या जागेवरती आता आपण आयब्रोचा जो trimmer भेटतो तो लावूया आणि तो लावल्यावरती तुम्हाला फक्त ते 1 ते 2 केस तुम्ही सहज निघू शकतात. त्याच्यामुळे काय होतं, आयब्रोजला पूर्ण असा तुम्हाला कुठली भीती नसते की आयब्रोज पूर्ण निघून जाईल किंवा आयब्रोजचा पूर्ण कट बसेल, असं काही होणार नाही. नॉर्मली तुम्ही हळूहळू करू शकता, ते आरामात होऊन जातं. तुम्हाला दाखवते इथे मी प्रॉपर. आता तुम्ही बघू शकता इथे 2 ते 3 केस मी तुम्हाला काढून दाखवते, जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल की कशा प्रकारे केलं जातं. सो अशा प्रकारे तुम्ही हे करू शकता आणि हे वापरू शकता. खूप मस्त आहे. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, नक्की एकदा ट्राय करून बघा.
आता तुम्हाला समजलं असेल की तो ब्रश काढायचा कसा, जोडायचा कसा आणि वापरायचा कसा. आता तुम्हाला मी हातावरती करून दाखवलं, आता हेच तुम्हाला मी माझ्या चेहऱ्यावरती करून दाखवते, जेणेकरून तुमचा काहीही डाऊट असेल तो क्लिअर होऊन जाईल. जास्त मोठा हा व्हिडिओ होणार नाही, कारण मला माहिती आहे खूप छोटासा व्हिडिओ आहे, खूप छोटंसं ते इन्फॉर्मेशन आहे. खूप जास्त मोठं केलं तर मला माहिती आहे की तुम्ही बघणार देखील नाही. सो आपण फास्ट इथे सुरुवात करूया. सगळ्यात पहिलं आता तुम्ही ह्याला ओपन केलं तुम्हाला असा हा भाग दिसतो जो फेस रेझरचा आहे आणि जो की आयब्रो trimmer आहे. तर इथे चालू केलं ना का असा आवाज येतो, सोडलं बंद झालं, हात ठेवला तर चालू होणार, सोडलं बंद झालं. ओके, तो तुम्हाला असं करायचंय. आता हा छोटा लावलाय मी, जो की माझ्या आयब्रोजचा आहे, तुम्हाला आयब्रोज करून घेते इथे.
सो अशा प्रकारे मी माझे आयब्रोज क्लीन केलेत. बघा तुम्ही बघू शकता छान असे. आता जे वरती राहिले थोडेसे मोठे वाढले त्यांनी तुम्ही कात्रीने व्यवस्थित करू शकता. आयब्रोज डन झालेत. आता अप्पर लिप्स करायचे. अप्पर लिप्ससाठी हे मी रिमूव्ह करून दुसरं लावते. बाकी आपल्या चेहऱ्याचे केस काढण्यासाठी दुसरं आपण लावू शकतो. आता हे लावलंय मी. आता ह्याने तुम्ही बाकीच्या चेहऱ्याचे केस तुम्ही करू शकता. आता तुम्हाला इथे समजलं असेल की अशा प्रकारे याने आपण याचा वापर करून पेनलेस, एकदम काही दुखत नाही, काही वाटतही नाही. कधी कधी आपण जेव्हा फेस रेझर जो असतो तो वापरताना आपल्याला कट होऊ शकतो, पण याने कट होण्याची कशाचीही भीती नाहीये, त्यामुळे हे वापरू शकता. जो तुम्ही बिगिनर्स आहात, तुम्हाला वाटते की तुम्ही कॉलेज गोईंग आहात, तुम्ही ऑफिसला जाताय किंवा कशालाही जाताय, नॉर्मल तुम्हाला कधी असं वापरायचंय जे फास्ट रिमूव्ह होऊन जाईल आणि तुम्हाला वाटतं तुम्ही हे कंटिन्यू आपल्या बॅगमध्ये देखील कॅरी करू शकता, तिथे गेल्यावर देखील तुम्ही करू शकता, कुठेही करू शकता. मला असं वाटतं बाथरूममध्ये वॉशरूम वापरून तुम्ही ते फास्ट करू शकता. तुम्हाला क्विक रेडी करण्याचं काम हे करते. आणि मला असं वाटतं प्रत्येक वेळी पार्लरमध्ये जाऊन आयब्रो करण्यापेक्षा आपण घरच्या घरी देखील हे करू शकतो. आणि तुम्ही बघू शकता माझे आयब्रो कसे दिसत होते पहिले आणि आता कसे दिसत आहेत. सो असं करू शकता. आणि हे पेनलेस आहे, काही दुखत वगैरे नाही, त्यामुळे नक्की घेऊ शकता. याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जर तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्की जाऊन घ्या. खूप मी म्हणजे अक्षरशः मी तुम्हाला सांगेल की घ्याच, माझ्या रिकमेंडेशन तुम्ही घ्या, जायला लागला तर हा प्रोडक्ट तुम्ही घ्याच. सो आता जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मेक शुअर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा केलं नसेल तर. आणि केलं असेल thank you, thank you so much. आणि कॉमेंट करून सांगा तुम्हाला कुठले व्हिडिओ बघायला आवडतात. जर तुम्हाला ज्या प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतात त्या प्रकारचे व्हिडिओ मी नक्की घेऊन येत जाईन. कशा प्रकारचे तुम्हाला काय काय अजून बघायचंय हेही मला सांगा. तर आता भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. पण take care, bye, love you all.